एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या. चालूच गाडी उतरली ना, आत्ताच गिराईक आले गणेश भाऊ बच्छे यांच्याकडं. टॉप क्वालिटीच्या शेळ्या दिल्या आहे. नमस्कार दादा, कुठले?
परभणी जिल्हा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
परभणीचे आहे का? किती घेतल्या? 10 शेळ्या. काय भावानी?
सोडला सोडला सोडला.
हा, 21,000 ना?
21,000 रुपये.
तुम्ही तर भरपूर जण येले. एक एक घेतले का दोन दोन?
प्रत्येकाने एकेकाने घेतली. त्यांनी एकेकाला ज्याला ज्याला चॉईस पासून चॉईस आली ना, त्यांनी त्या शेळ्या घेतल्या आहेत.
गाडी चालू झाली का?
आणि लगेच चालू, आता गाडी उतरली एक तासापूर्वी.
आता टाइम हो राहिला 3:30 वाजू राहिले मित्रांनो. ही पिकअप आणली त्यांनी. शेळ्या कशा आहे? हा, असं आहे ना. बघा पिकअप. गणेश भाऊ.
कांदा आहे का?
चला टाका आता.
या बाळू मामाचं नाव, चला.
बाळू मामाच्या नावाने.
मागून धरा तुम्ही
येळकोट येळकोट जय मल्हार.
भाऊ, दोन जण हात लावा तुम्ही.
चला टाका.
तुझी कात्रेल ना खावलड आराम करून तुला शेळ्या दिल्या, टेन्शन नको घेऊ. पाणी बिणी पाजून सगळं शेळ्या दिल्या तुला.
काय चल, आपल्या तिकडे जायचं.
एक जण वरती चढा, एक जण वरती.
ते धरून घ्या ना, ती सोडले.
आता काय टेन्शन नाही.
धरून घ्या, धरून घ्या. आता टाकायचे ते धरून घ्या. किती झाल्या?
चालू ठेव व्हिडिओ.
माप बरोबर घ्या.
तुमचे दोन माणसांना म्हणा इथून थोडा कचरा टाका म्हणा. एक मिनिट, एक मिनिट, मला नाही सोडू.
अय भाऊ, एक दोन जण जा, ते कचरा टाकू लागा. तुम्ही कचरा टाका ना गाडीत. मग तुम्ही खाली बकऱ्या होईल ना भाऊ.
तुझ्यामुळे.
किती झाल्या
किती झाल्या?
बकऱ्या?
आणा आणा. नाही बच्चे पाडले का?
पाजले ना भाऊ आता.
पाजले, आताच पाजले.
सकाळी सकाळी
उतरल्याबरोबर पाजून देतो हो. आम्ही जसं
किती झालं भाऊ पाहिजे? नाही आठवी असं.
अहो ते
सांगतो मी.
अहो
जनेल बकरी 10 झाल्या ना त्या रे.
नाही त्या आठ आणि एक मी नाही जास्त जास्त सांगितलं.
हा.
ज्याला माहिती चाळीसगाव मधून येतो बा.
तुम्ही दिवस पासून गेला आपण. आता नाही टेन्शन. आता रात्रीला कसं घाटामध्ये विचारपूस करतो, आता नाही टेन्शन तुम्हाला.
सोनूभाऊ धनगर किती दिल्या?
11 11 नंतर पहिले 10, नंतर एक टाकली अजून आपण.
असं आहे का?
हा
आता दिवस उगला, आता भरले का मग?
शेळींना आराम देऊन जाऊन भरलेले आहेत.
असं आहे का? हे बघा मंडळी, किती जण आले होते ते शेळ्या घ्यायला.
ते हिरो पाठवा आमच्या पोरायला.
हो.
ते गाडी नंबर बी द्या.
मग गाडी नंबर बी ना.
हे मुकरदम आहेत, मुकरदमांनी सगळ्यांचे पैसे भरलेत.
असं आहे का?
नाही आता काही टेन्शन करते करते, आता आराम करते. तेव्हा त्यांनी खायला पिलं सगळ्या गोष्टी आहेत. फक्त मोकळ्या बसू दे.
फक्त सडावर पाय नाही दिला पाहिजे बघ.
सडावर आहे ना त्यांच्या पायाला बसू दे.
हा, खुरी नाही ठेवली गेली पाहिजे.
चला सौदा चालू आहे.
व्यवहार तर खरा हो दादा साहेब.
दलाबादिकला जीवा हो जीवा दलाबादिकला.
बरं, 27,000 चला जाऊ दे.
डायरेक्ट एक टप्पा मारला मित्रांनो,
त्यांनी व्यवस्थित माहिती मला पट एकदम
डायरेक्ट एक टप्पा मारला त्यांनी एका शब्दामध्ये.
मग आता काय करायला पाहिजे?
डायरेक्ट.
हा
वस्तू तीच आहे खरी, पण आता
खाली पान
खाली पावर बघा, तोलावर आहे. अहो त्यांना तोलावर त्यांनी पाहतात.
दे दे पा ये दिया.
नहीं ना, आप लोग 14 करेंगे ना और एक 500 बताओ ना.
अभी इसका आगे एक रुपये नहीं देना.
नहीं, पैसे नहीं बढ़ाने क्या? तुम पैसे तो निकालो.
शुभ आकडा लगाएंगे वो 21 का. लो तुम दो तुम.
दरी तुमला बघा काय टेन्शन नाही. हा साहेब बांधतील.
त्यांचे बाबा तुमच्या समोर बांधतोय. कपडा घाला.
हा, थंडा सांगितलं होतं ना.
या बांधी तेवढा
जांदा.
दिले 20,500 ने. येस, दोन शब्दात.
नंबर बकरीची बारी.
मित्रांनो हे दादा इथे येरखांनासाठी आले होते. यांची येरखान कुठे गेले दादांचे?
आज तुम्ही 22 म्हणशाल,
21 म्हणजे तरी नाही.
21 म्हणशाल, 20 600 म्हणशाल तरी 20 500 तर 20 500.
तरी नाही, हे फक्त जीवा शब्द गेला 20 500चा बस.
दिले शेटने ताप मारून दिली.
एकच शब्द विषय नाही घ्यायचा डायरेक्ट.
हा.
द्या मोजा.
तिला शिरडा बांधा.
ये झाला 20,500 ला.
साई लाल आण रे.
बकरी पकडो. हा बकरी घे. या इकडं मला कशाला
आप्पांनी सौदा केलाय.
उठ उठ. ही बकरी आली तिला आडी पकडा. हा इधर.
हे हेर खणण्यासाठी आले होते यांचीवाली शेठ, आपले पोपट शेठ, त्यांची हेर खणण्यासाठी आले ते. त्यांना बकरी पटली.
ऑल महाराष्ट्र पहुंचेंगे तुम अभी.
कहाँ से हो? राजस्थान से हो? अभी क्या है हेर करने को? काय वाकड़ी, वाकड़ू, वाकड़ी. अच्छा, तो अभी आप इनकी हेर करने के लिए इधर आए, देखने के लिए आए थे? देखने आए थे. तो बकरी अच्छी लगी, ले ली दो ही शब्द ने. क्या बात है! क्या नाम आपका?
तेजूलाल बेरवा.
चलो, सही है.
हिला बांधा एक.
अभी ऑल महाराष्ट्र तुम्हारे से बात करेगा. <laughs> राजस्थान का आदमी यहाँ बकरी लेने को आया भाई करके.
6 आणि 2 8.
बस.
काय एवढं बोला बाबा, बवणी करायची तुमच्या हाताची.
जाऊ द्या, खाली सोडतील नाही तर भरेल सोड.
ते असं ते 30 आणि 35 नाही सांगायचे लोकांसारखं. हा.
जय बाळू मामा, बोला आधी पुढे.
या 25,000 रुपयाने.
हा, कानच बरं नाही, एक कलू एक कस्टमर तर डायरेक्ट 10 पट्टी बांधली ती.
बाबा, डायरेक्ट इथं आल्यावर, इथून फोन झाला, इथं आल्यावर लय हे झालं होतं.
<laughs>
लागलेले तीनच आहेत.
बाबा, माप तुम्हाला एवढं मी तुम्हाला गॅरंटी खाली एक बी शेळी येणार नाही आपली, तुम्हाला एवढी गॅरंटी देतो मी.
काय ते सांगा पहिले. माप सांगा मला फक्त.
आज एवढ्या दोन्ही जाऊन धुक्या शेळ्या, पण शेळ्या काय दिसतंय आता पाहून घ्या. अजून चरल्या भरल्यावर.
चालूच गाडी येईल आकाश दादा आणि चालू झाले ते.
दादांना दाखव, त्यांना गाडी दाखवली मी, रस्त्यामध्ये दाखवली त्यांना गाडी.
काय म्हणतो, गाडी आज आली का काल आली ते तुम्हाला माहिती.
फक्त योग्य योग्य आणि जास्त काही असं म्हणजे काय?
बरं, मी काय म्हणतो, बोला बरं माऊली. बरं, बोला बाबा.
बाबा, उठून सौदा करा, उठून सौदा करा, बसून सौदा होणार नाही. नाही, मग असं उठशात ना लवकर दोन शब्द सौदा होती, पाय दुखतील.
गाडी बंद.
राजी दे की ना चाळीसगावला व्हिडिओ मा.
बकरे एका रे ना का माणूस एका रे.
माणूस नाही हो, बकरे, अरे बकरे एका नाही थांबले. तुम्ही तर खुशाल बाबा निघाल मागे बसला डायरेक्ट.
बापू, एक शब्द बोला.
बोला.
नाही, त्या स्टेपावर बोलू द्या.
नाही, तुम्ही एक शब्द ऐकू द्या ना.
मी सांगून देईल तुम्हाला, असं नाही असं.
तुम्ही एक शब्द ऐकू द्या ना.
म्हशीच ना किंमत द्या, बकऱ्या घ्यावा लागू.
बा.
दादा, दोन वेळेस.
अजून थांबा बाबा, तिथं सुद्धा नाही काठवाड मध्ये.
तिथं सुगट नाही राहिल्या त्या मावल्या, एवढ्या इकडे आल्या त्या, कशी कंडिशन होणार आहे अजून? बोला बोला.
बकऱ्या बी ना, चलो म्हणतो 32 ना. बापरे.
बोला बाबा.
बोला बोला, बोलू द्या, बोला.
बोला बोला बोला.
नाना बोलतील मग तुम्ही बोलशाल असं, नाना मागतील मग 16-17 न अशी गंमत होऊन जाईल ती.
बस बस, एकदम बरोबर.
हा, मलाही माहिती ना.
16,000 रुपये कान
<laughs>
नाना मागा 16-17नी.
प्रमाणे सांगा, जास्त नाही कमी नाही.
मग
असं सांगता का तुम्ही?
16,000 रुपये कान प्रमाणे सांगा.
ते बा बोललो का नाही?
मागा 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 मागायला काही राग नाही.
हे आपला अंदाज शेतो, अंदाज प्रमाणे मग काय,
मागा मागा, तुम्ही मागायला काही राग नाही आला.
कारण काय शे लाट शेतो ते बाकी ना आपलं नशीब किती शेतो आपलं नशीब शे.
दादा, लाट म्हणजे 50चा लाट म्हणते,
येऊ नाही, नाही खाली आणि
लाट 50चा म्हणते
हा,
खाली आणि भरेल असं
आले येऊ आणि
खाली भरेल असा
खाली.
असं.
हा.
असा लाट आहे बा.
भाऊ, तुम्हाला जे ते खरं सांगितलं ना आपण, असं थोडी बोललो मी निपळून घेतल्या बुवा आणि असं हे काम नाही ना दादा आपल्याकडं मग.
जे खरं ते सांगितलं ना.
चुकून काही गोष्टी एवढ्या लांब ती काय घेऊन येता येणार नाही परत घेऊन.
आणि आमची नाही का सुरुवात आहे. आता उशाला गेले किती बकऱ्या मरे
झाला मित्रांनो, सौदा झाला, मस्त झाला सौदा, काय टेन्शन नाही.
बकरा पकडून घ्या.
बकऱ्याला भारी काढल्या.
भाऊ, तुम्ही या दोन बकरा धरा, चला या इकडं.
लय भारी. दादा IT कंपनीमध्ये कामाला आहेत, नामपूरचे राहणार आहेत ते. त्यांच्या संगती अजून काही आहेत. बाकी शेड्या त्यांच्या दोन एक शेड्या मालेगाव जाणार आहेत. या ना ना, या तुम्ही दादा या.
या नाना.
या, जा पुढे दादा.
भाऊ, तुम्ही या दोन धरा फक्त.
या ना, थोडा पुढं काढा पुढं उभा राहा. या, उभा राहा.
आपल्या आपल्या जरा.
इकडे तोंड करा तिकडं.
मी हे वारकरी पंतांची.
तर ये दादा.
इकडे या तुम्ही धरा.
थांबा, पहिले फोटो काढून घेतो तुमचा. तर बघा, क्वालिटी दिलेली एक नंबर.
या म्हशी दिल्यात म्हशी.
बोला, देताय का 20,000ला, 21,000ला?
याला बसलो आपण, त्यांनी फक्त हा सांगून त्यांनी हा सांगून देऊ, आपली जबान आहे तुम्हाला.
21ला.
त्यांनी फक्त हा सांगून देऊ, 21,000ची बकरी वापस.
देताय का 21ला वापस?
आता बरं समजी राहिला तुम्ही. आता कसं समजी राहिलं? मग
ते नाही देणार.
पैसा घ्या, घ्या. पहिले पैसा घ्या आणि ते
नाही, पैसा दात ते
मी काय म्हणा, तुमले पैसा पहिले मी दिले, नंतर मला हिसाब करा तुम्ही.
आगळा 25 दात ते देणार नाही.
हो, सोनार सोनारीच फारक माहित राहस.
मोठी नोट दिवाळी आमना
आठ शेळ्या दिल्या आकाश दादा त्यांना.
काय भाव दिल्या?
सांगतील ना ते, सांगा हो, जे ते.
जे सांगा.
दिल्या ना आता साहेब, ठरलं 19.
हा, बोला, कसं दिलं बाबा?
सांगा बाबा, जे ते सांगा.
20,500.
20,500 नाही.
तर बघा, क्वालिटी एक नंबर घेतलेली मित्रांनो.
आकाश दादा, आठ शेळ्या दिल्या त्यांना आपण.
हा, कुठलं बाबा, तुमचं गाव सांगा अगोदर.
अंबासन.
अंबासन, तालुका?
सटाणा.
सटाणा. बरं, आता या शेड्या कोणी कोणी कशा कशा घेतल्या?
आता काय?
सरलगट दिल्या आकाश दादा.
दादा, त्यांनी सरलगट व्यवहार केला आपल्यासोबत.
बरं.
पण ते त्यांचे त्यांचे वाटून घेणार आहेत.
बरं, काय?
त्यांना बोललो मी तर झगडा करायचा नाही तुमच्या घरी, तुम्ही करून घ्या, वाटून घ्या व्यवस्थित. बस.
बरं.
कशा दिल्या बाबा?
काय भाव घेतला ते सांगा.
20,500.
20,500 घेतलं. बरं मित्रांनो, बघा.
फक्त बोलणी करायची होती आकाश दादा.
20,500 न सौदा झालेला आहे बघा.
त्या वस्तू का दिल्या आकाश दादा?
हो.
तुम्हाला ते व्हिडिओ टाकेल त्या.
हा हो, बघू द्या. हा ना, बाहेर हे बघा.
आई, सोडा.
हा, घेऊन या, माटो घेऊन या.
नाना, वडा दिला इकडं.
हे बघा.
हे बघा आकाश दादा.
हो, बघा शेड्या बघा, कशा शेड्या घेतलेल्या आहे मित्रांनो. जे त्यांना इथं सांगितलंय, कच्ची तर कच्ची सांगितली, जी लागलेली जरी आहे तरी त्यांना खाली म्हणून दिलेली आहे.
आकाश दादा, फक्त मला
हा, बेन, हा, तुमचं काय असं बेनं घेऊन घ्या, ठीक आहे.
फक्त इकडे येऊन जा.
हा.
बोकडा लगेच आलो मी.
ड्रम भरवणार ना.
बरं.
आणि चहा बी होऊन त्यांना.
चालतं, ठीक आहे. हे बघा
याला तिथं थांब, पैसे देऊन दिले लगेच.
बाबा, बकराला पारखेन काढल्या मात्र तुम्ही.
बोला. एकदम चांगले आहेत, एकदम चांगले आहेत, एकदम एकदम व्यवस्थित आहेत, काही
हा, बकऱ्या कशा वाटल्या? दाम वगैरे व्यवस्थित वाटला काही? चालतंय. दादा, तुमचा कुठे तुम्ही सध्या जॉबला वगैरे काय का पुण्याला आहेत?
जॉबला पुण्याला असतो. हो, माझा गोट फार्मचा बिझनेस आहे नाशिक जिल्ह्यात सटाणा तालुक्यात नामपूर गावात.
आणि ते बी सांगा तुम्ही कोणाच्या मार्फत आले, आकाश दादांच्या मार्फत आले की नाही?
नामपूर.
मी नाही का आकाश दादांचे व्हिडिओ बघत असतो, खूप सारे व्हिडिओ
हां, हो हो,
इकडून या.
बघितले मी त्यांच्या व्हिडिओ थ्रू यांच्याकडे शेळ्या घ्यायला आलो.
बरोबर, चालतं, ठीक. चालल्या शेळ्या गाडी टाकल्या. हो, ते पाठीचं झालं का मग? कुठे पाठ?
चाल म्हणजे काय
इथं पाठ आहे. ते बकरीमध्ये दिसते, मॅच मॅच गेली.
घडी घडी बोलू नाही.
त्या हो, आपण उधार थोडं गेलो महिन्यात 8 दिवस थोडं
हे बघा,
नाही हो, तसं नाही माऊली, उधारची बात नाही आपली.
तुम्हाला किती आले आता टोटल? आले का 50?
चालेल, दिलं, जाऊ द्या, 11,000, जाऊ द्या.
जाऊ दे.
पाठ दिली,
काय शेवट दोन पैसे करता माणूस मन लागून राहील.
जाऊ द्या, मन नका नाराज करा, जाऊ द्या 11.
त्यांना पुरल तर देतील ना हो तुम्ही.
हा, जाऊ द्या, काय करता, जाऊ द्या,
परवडे ना ते आता
पुरल्यावर कोण ना ते असा विषय ना मग.
टाका, जाऊ द्या, टाका.
परवडलं तुम्ही बोला, त्यातले परवडलं आमले.
पाळा झाले ना.
हो, पाळाले हो, तुम्ही सर माळकरी.
तर मित्रांनो, टोटल 55 शेळींची गाडी होती. 55 पैकी त्यांनी आता किती 25 शेळ्या विकल्या आहेत, 25 विकल्या आहेत.
25.
आणि तुम्ही सांगता ना का 30-35 शेळ्या मला गाबणी सांगितलं होत्या, बाकी बाकी लागवडीच्या. त्याच्यामध्ये आता ह्या हा तुम्हाला बघायला भेटतील. खूप मोठं माप आहे. फक्त विषय असा आहे, महिना 2-2 महिन्याच्या लागलेल्या आहेत. या बघा, 2-2 महिन्याच्या लागलेल्या शेळ्या आहेत या. हां, जे ते डायरेक्ट पक्का पक्की तुम्हाला म्हणजे एकदम तोलावरची म्हणा किंवा ते गाभण सांगायचं काम नाही. 2-2 महिन्याचे लागले म्हटल्यावर मित्रांनो दूध चालू असतात. शेळी लागल्यानंतर 3 ते 4 महिन्यापर्यंत दूध देत असते. पण जे माप आहे, हे माप एक नंबर आहे. आता यांनी जरी सांगितलं की 2-2 महिन्याचे लागलं तरी मी तरी म्हटलं हे जे माप आहे, हे माप तुम्ही नुसतं लागवडीसाठी म्हणून जरी घेतलं तरी एक नंबर क्वालिटी. हे बघा, म्हणजे सांगायचा अर्थ तसं तुम्ही जरी खाली म्हणून घेतलं तरी बघा हे एवढं मोठं माप, जबरदस्त क्वालिटीचं माप आहे. हे बघा, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहेत. जर कोणाला लागवडीसाठी एवढं मोठं माप लागत असेल तर तुम्ही 100% कॉल करू शकता किंवा महिन्या महिन्या 2-2 महिन्याच्या 100% लागलेले आहेत. कारण की तिथून बघा तुम्हाला एक माझ्या अंगावरनं देखील अंदाजा लागून जाईल. बघा, हे बघा, त्याच्यानंतर इकडे बघा असं.
पक्की गाभण आहे ती.
तर टोटल किती या? 3 3 6 3 9 12.
या दोन दोन महिन्याच्या लागलेल्या आहेत आकाश दादा, बरोबर.
दोन दोन.
आणि या बाकीच्या आपल्या लागवडीसाठी आहेत.
हां
या मोकळ्या आपण सोडलेल्या आहेत का या? हे बघा खाजूर आल्या आणि त्या, हे बघा ही आली बघा, या सगळ्या लागवडीसाठी शेळ्या आहेत.
हां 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 लागवडीसाठी आहेत, बरोबर.
हो
पण यांना सोनूभाऊ दूध चालू वाटतं ना, म्हणजे ज्यांच्या कोणाच्याकडे बच्चे वगैरे असतील ते बच्चे पिऊ शकतील.
हा, काही ना दूध चालू आहे आकाश दादा, ते पिऊ शकतात, पण ते दूध बी चालू राहील आणि लागवडीसाठी एकदम आताच्या टायमाला लागवडीसाठी एकदम उत्तम, अत्युत्तम आहेत त्या शेळ्या.
बरोबर बरोबर, लागवडीसाठी घेतल्यात. हा बरोबर. आता सोडून द्या आम्हाला, तुम्ही जोडा जोडा सोडा.
तिकडे घ्या.
मित्रांनो जोडा बघा, आता हा जोडा सोडा तर म्हटला बघा, जोडा घ्या तिकडे पुढे घ्या. बघा ही शेळी आणा इकडे फिरून आणा. मी आलो वरती त्या आल्या खाली आता.
बघा
पाणी लावून घे.
हे बघा शेळ्या, आता एवढं मोठं माप आहे लागवडीसाठी बघा.
कोण पण
त्याच्यानंतर बघा हा जोडा घ्या, हाला एक नंबर वाटतोय, हा पण घ्या.
हे बघा दोघं जोडा आहे.
हां हा पण बघा, घ्या घ्या पुढे घ्या. बघा जोडा. मित्रांनो अशा शेळ्या सीझनमध्ये देखील येत नाही. हां हे तुम्ही जर लागवडीसाठी देखील घेतल्या तरी खूप बेस्ट, खूप मोठं माप आहे. मी नेहमी सांगतो, शेळी कच्ची असली चालेल, पण घेताना माप घ्या, त्यानंतर तोला येऊन जाईल. पण जे माप असतं हे माप परत परत बनत नाही.
हे बघा आकाश दादा,
आता यांची जी जनरेशन असणार आहे, या शेळींच्या ज्या पाठी येतील किंवा ज्या बोकड येतील त्या देखील मित्रांनो अशा क्वालिटीच्या राहतील, कारण की या ज्या बनल्यात यांच्या आईला दूध जास्त होतं, यांचं आईचं स्ट्रक्चर असं होतं, म्हणून या शेळ्या पण अशा बनलेल्या आहेत. आणि यांच्या पोटातून ज्या पण येतील त्या पण अशाच क्वालिटी करतील. बोला ना, पुढं काढू का?
फोटो काढून घ्या बघा.
हां बघा बघा शेळ्या पण बघा,
ए म्हशी
जेव्हा तोलावर येतील तेव्हा एक नंबर राहतील त्या अजून. त्याच्यानंतर इकडे बघा, तर बघा हा जोडा पण एक नंबर जोडा आहे बघा, जबरदस्त माप आहे, वजन आहे एकदम खतरनाक. ही क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. आणि खायला बघा तुम्ही काही नाही कापसामध्ये पण काड्या मोडून खाताय, जबरदस्त खायच्या बाबतीत. त्याच्यानंतर हा हा वरला हा जोडा बघा.
फोटो तुमचा द्या ना तुमचा फोटो तुमचा व्यवस्थित लावून दे का.
हां.